कोविड प्रतिबंधात्मक नियमावलीचे पालन न करणाऱ्यांवरती आता कॅमेऱ्यांची नजर राहणार आहे. विना मास्क फिरणारे, सोशल डिस्टन्सिंग न पाळणाऱ्यांवरती आता मोबाईल कॅमेऱ्याचा वॉच राहणार आहे. जर फिरताना कुणी मास्क घातला नसेल तर कुणीतरी आपला फोटो काढणार हे नक्की. कोविडच्या नियमांचे सर्वांनी पालन करावे आणि कोरोनाच्या संसर्गापासून आपला बचाव व्हावा याकरिता आरोग्य विभागाकडून जनजागृती करण्यात येत आहे. मात्र तरीसुद्धा नागरिक ऐकत नसतील तर त्याकरिता जिल्हा प्रशासनाने नवीन युक्ती काढली आहे. जे नागरिक किंवा विक्रेते मास्क लावणार नाहीत त्यांच्यावर आता मोबाईल कॅमेरा लक्ष ठेवणार आहे. याबद्दल सात शून्य पाच सात दोन तीन आठ सहा तीन तीन या व्हॉट्सअप क्रमांक आणि फोनवरून तक्रार करण्यासाठी शून्य सात दोन एक दोन सहा सहा दोन शून्य दोन पाच हा नियंत्रण कक्ष क्रमांक असलेले बॅनर विविध शासकीय कार्यालयासमोर झळकत आहे. नियम मोडणाऱ्यांचा फोटो आता थेट जिल्हाधिकारी प्रशासनाच्या नियंत्रण कक्षाकडे जाणार आहे आणि त्यानुसार दंडात्मक कार्यवाही करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालय, ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय, मुख्य वन संरक्षक कार्यालय आदींसह इतर शासकीय कार्यालयांसमोर सदर बॅनर लावण्यात आले आहेत. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.